कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
ग्रामीण भागातील विद्यार्थी आजच्या प्रगत विज्ञानवादी स्पर्धेत टिकला पाहिजे, यासाठी त्याच्यातील व्यवहार ज्ञानाचा विकास होणे आवश्यक आहे. हे ओळखून संग्रामपूर तालुक्यातील शिवशंकर विद्यालय वानखेडमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात हे विद्यालय नेहमीच अग्रेसर असते. मेळाव्यात विद्यालयातील विद्यार्थ्यांनी खाऊची छोटी छोटी दुकानं लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. विद्यालयामध्ये स्काउट गाईड खरी कमाई अंतर्गत आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्यामध्ये शाळेतील स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी सुमारे 40 स्टॉलची मांडणी शाळेच्या मैदानामध्ये केली होती. या स्टॉलमध्ये वैविध्यपूर्ण अन्नपदार्थांचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केलेलं होतं. या आनंद मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी शिक्षण प्रसारक मंडळ वानखेडेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मदनलालजी पालिवाल, उपाध्यक्ष माननीय श्री राजकुमारजी गांधी, कोषाध्यक्ष श्री मनोजभाऊ पालिवाल, सचिव डॉक्टर श्री शैलेशजी गांधी, सदस्य श्री नंदलालजी गांधी, श्री संतोषजी एनकर, श्री मनीषजी गांधी, श्री दिनेशजी चांडक, प्रतिष्ठित नागरिक पवनभाऊ पालिवाल, माजी शिक्षक श्री पालिवाल सर, सौ चंदाताई पालिवाल, सौ निर्मलाताई गांधी, पालक बंधू भगिनी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच फीत कापून आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी अतिशय दर्जेदार, स्वादिष्ट, रुचकर पदार्थांची मांडणी आकर्षकपणे केली होती. हा आनंद मेळावा भरवण्यामागचे कारण असे की विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक क्षमता निर्माण करणे. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री रौंदळे सर, स्काउट शिक्षक श्री जोशी सर, गाईड शिक्षिका सोळंके मॅडम यांनी, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भटकर सर यांनी केले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी स्वप्नील देशमुख.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.